विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त GM संस्थेतर्फे भव्य मिरवणूक काढण्यात येऊन आकर्षक देखावा सादर करण्यात आला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन, अभिवादन करून काढण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मानवासह पशुपक्ष्यांना, प्राण्यांना देखील संरक्षण दिलं आहे, हा संदेश देणारा भारताचा राष्ट्रीय पक्ष मोर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आपल्या चोचीमध्ये घेऊन पृथ्वीवर फिरत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचं महत्त्व जगाला सांगत आहे, असा संदेश देणारा देखावा सादर करण्यात आला. हा देखावा लक्ष वेधून घेत होता. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त बोराडे, GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, मार्गदर्शक दत्ता वाघमारे, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, विश्वस्त पप्पू गायकवाड, राजू हौशेट्टी यांच्यासह GMचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान डीजेच्या तालावर ही मिरवणूक मार्गस्थ झाली.